नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामध्ये गट क सरळ सेवा भरती दोन हजार तेवीससाठी जाहिरात आलेली आहे. तर बघा, तीनशे पंचेचाळीस पदांसाठी ही एक्झाम होणार आहे आणि ही एक्झाम I B P S मार्फत कंडक्ट करण्यात येणार आहे. तर बघा, यामध्ये पुरवठा निरीक्षक गट क याचे जे पद आहे याला वेतनश्रेणी बघा एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे अशी वेतनश्रेणी असणार आहे. त्यानंतर बघा, कार्यालयामध्ये किती पदे दिलेली आहे तर कोकणमध्ये सत्तेचाळीस पदे आहे, पुणेसाठी ब्याऐंशी, नाशिकसाठी एकोणपन्नास, छत्रपती संभाजीनगरसाठी अठ्ठ्याऐंशी पदे दिली आहे आणि अमरावतीसाठी पस्तीस पदे, नागपूरसाठी तेवीस पदे पुरवठा निरीक्षक गट क साठी डिवाईड केलेले आहे. त्यानंतर बघा, उच्चस्तर लिपिक गट क पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर हे वेतनश्रेणी असणार आहे आणि त्यानंतर ह्या ज्या जागा आहे ह्या एकवीस जागा असणार आहे मुंबई विभागासाठी. तर बघा, वयोमर्यादा काय दिलेली आहे तर एक डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत वयोमर्यादा पकडण्यात येणार आहे. तर बघा, अराखीव पदासाठी अडोतीस वर्ष ही वयोमर्यादा दिलेली आहे आणि मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्ष ही वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर बघा, शैक्षणिक अर्हता काय दिलेली आहे तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता आणि परंतु जो पुरवठा निरीक्षक पदासाठी अन्न तंत्रज्ञान किंवा अन्न विज्ञान विषयामध्ये पदवी धारण करणाऱ्या उमेदवारास परीक्षेत समान गुण असल्यास प्राधान्य देण्यात येणार आहे. आणि त्यानंतर उमेदवार प्रस्तुत परीक्षेकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. अपेरिंगवाले विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकत नाही आणि मराठी भाषेचे ज्ञान असणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे, विषय काय असेल बघा, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी अशा प्रकारे दोनशे गुणांसाठी दोन तासाचा जो आहे तो पेपर होणार आहे. त्यानंतर बघा, परीक्षा शुल्क काय असणार आहे तर ओपन कॅटेगरीसाठी एक हजार रुपये चालान असणार आहे आणि कॅटेगरीसाठी नऊशे रुपये चालान असणार आहे आणि माजी सैनिकासाठी चालान झिरो आहे म्हणजे माफ आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्ज हे तेरा डिसेंबरपासून सुरू झालेले आहे आणि एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही लास्ट डेट असणार आहे आणि प्रवेशपत्र जे आहे ते आपले पेपरच्या सात दिवस अगोदर साईटवर उपलब्ध करण्यात येणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला मॅसेज व मेल याद्वारे तुम्हाला कळवण्यात येणार आहे. तर अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग महाराष्ट्र शासन यामध्ये तीनशे पंचेचाळीस जागासाठी सरळ सेवा भरती आलेली आहे. तर जे विद्यार्थी इलिजिबल आहे किंवा ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचे आहे ते विद्यार्थी अर्ज करू शकतात. अर्ज सुरू झालेले आहे तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या आणि ही जी पी डी एफ आहे ही तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तुम्ही एकदा डाउनलोड करून घ्या, पूर्ण पी डी एफ एकदा रीड करा. त्यामध्ये कास्टवाईजसुद्धा जागा दिलेल्या आहे. जर तुम्हाला कोणत्या डिव्हिजनसाठी अर्ज करायचा आहे तर तुम्ही अर्ज करू शकता आणि अर्ज तुम्ही एका वेळेस सर्व डिव्हिजनसाठी करू शकता, फक्त तुम्हाला प्रिफरन्स लावणं गरजेचं आहे. तर एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस ही लास्ट डेट आहे, तर लवकरात लवकर आपले अर्ज करून घ्या व हा व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा व अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.